वाठार स्टेशन गणात पहिल्यांदाच कमळ फुलणार. शिवसेना भाजपा उमेदवारांच्या प्रचारास गावोगावी भव्य प्रतिसाद. कोरेगाव तालुक्यात पहिल्यांदा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकामध्ये चुरस निर्माण झाली असून या तालुक्यातील वाठार स्टेशन पंचायत समिती गणात भाजपनं पहिल्यांदाच उमेदवारी दिल्यानं या गणात कमळ फुलणार अशी परिस्थिती दिसत आहे. वाठार स्टेशन जिल्हा परिषद गट हा ओबीसी महिला प्रवर्गासाठी व गण सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानं या गणात व गटात उमेदवारीसाठी मोठी रस्सीखेच होती. यातून भाजप माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेश शिंदे यांनी आघाडी करत राष्ट्रवादी समोर या गटात आवाहन उभं केलं आहे. तसे जिल्हा परिषद निवडणूक जशी जशी जवळ येते आहे तसे तसे आता उमेदवार ही गाव भेटी घेऊन मतदारांना मतदान करण्याबाबत आवाहन करत आहेत. वाठार स्टेशन गण आणि गटाच्या उमेदवार यांनी नुकतीच वाठार स्टेशन आणि देऊर गावात रॅली काढून गाव भेट दिली.
पंचायत समिती निवडणुकीसाठी देऊरमध्ये आम्ही आता रॅली आणि घरटू प्रचार केला. खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. महेश शिंदे साहेबांनी विकासाची केलेल्या कामामुळं प्रत्येक मतदार आमच्या पाठीशी आहे याची आम्हाला खात्री आहे. विधानसभा मतदारसंघाप्रमाणे महेशदादा शिंदेना देऊर गावातून आम्ही 350 मताचं लीड दिलं होतं. तेच लीड या दोन्ही उमेदवारांना या निवडणुकीमध्ये देण्याचा चंग मतदारांनी बांधलेला आहे असं सगळ्यांच्या मतांमधून दिसून येत आहे. आता गावच्या विकासाबद्दल म्हणाल तर महेश शिंदे साहेबांनी गेल्या 5-6 वर्षामध्ये गावाचा केलेला विकास पाहता गाव एक रोल मॉडेल करायच्या दृष्टीने साहेबांचा प्रयत्न सुरू आहे आणि सर्व गावातील मतदार, नागरिक, सरपंच, उपसरपंच किंवा आमच्या विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सगळे पदाधिकारी सगळे साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि म्हणूनच येणाऱ्या या निवडणुकीचा निकाल आपण पाहालच, त्यामध्ये 100% साहेबांना जेवढं लीड दिलं होतं तेवढंच लीड आम्ही या उमेदवारांना गावातून मिळवून देणार आहोत. माझी या निमित्त सर्वांना विनंती आहे, ग्रामस्थांना विनंतीसुद्धा आहे की साहेबांनी जे उमेदवार आपल्याला निश्चित करून दिलेले आहेत, जिल्हा परिषद गटासाठी आपल्याला सुनीता मोहिते यांना उमेदवारी दिलेली आहे, त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. त्याचप्रमाणे गणातून उमेदवारी दिलेल्या आमच्या अनिता भोईटे यांना आपण यांचं चिन्ह आहे कमळ. या दोन्ही चिन्हावर बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड गावातून मताधिक्य देण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतलेला आहे. मी सर्वांचे परत एकदा आभार मानतो. खूप छान रॅलीचं नियोजन झालं आणि मतदारांपर्यंत पोहोचण्याचा आमचा काटोकाटीने अजूनही प्रयत्न पर्सनली सुरू राहील.
मी ज्ञानदेव कदम, देऊर ग्रामपंचायतीचा माजी उपसरपंच आणि शेतकरी संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष. ही आत्ता जी भावनी त्यांचं मन व्यक्त केलं, याचप्रमाणे सगळ्या घटना घडून येतील. ग्रामस्थांच्या आमचा भरपूर विश्वास आहे. शिंदे साहेबांनी जी विकास कामं गावात केली ती ते आत्तापर्यंत आलेल्या कुठल्याच आमदार करू शकला नाही, एवढी कामं शिंदे साहेबांनी केली ती. तर शिंदे साहेबांनी दिलेले दोन्ही उमेदवार ते आम्हाला मान्य आहेत. आम्ही त्यांना सांगताना सांगितलं होतं, तुम्ही द्याल ते उमेदवार त्यांचं आम्ही काम करू आणि प्रामाणिकपणानं काम आम्ही करू आणि त्यांना भरघोस मतानं निवडून आणू.
अनुषंगाने देऊरगावामध्ये असणे या विभागाचे असणारे दोन्ही उमेदवार आमदार महेश शिंदे साहेबांच्या विचाराचे, त्यांना घरोघरी मतदारांना गाठीभेटी घेऊन प्रचाराचे चिन्ह सांगण्यासाठी आज गावातून रॅली झाली. त्या रॅलीमध्ये खूप असा प्रतिसाद लोकांनी मनापासून दिलेला आहे आणि साहेबांच्या माध्यमातून या देऊरगावात झालेली कामं, लाडकी बहीण योजना असेल, विविध योजनांचा लाभ सर्व देऊर ग्रामस्थांना बहुसंख्येने मिळालेला आहे. त्याच्यामुळं साहेबांचे हात बळकट करण्यासाठी सर्व देऊर ग्रामस्थ कटिबद्ध आहेत.
1500 कोटी संमिश्र व्यवसायाचा टप्पा पूर्ण. छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्था. तुमच्या टू व्हीलरचा स्पेशलिस्ट डॉक्टर, प्रभुकृपा ऑटोमोबाईल, वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. अंजली कृषी पर्यटन केंद्र, तरडगाव. सुट्टीचा आनंद निसर्गाच्या सहवासात. प्रसिद्ध सूत्रसंचालक व वक्ते प्रकाश राजे. सोहळे अनेक, सूत्रसंचालक एक.